जय श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. स्वामी समर्थांनी सांगितले संकट दूर करण्याचे रहस्य. स्वामी समर्थ आध्यात्मिक शक्तीचे मूर्तिमंत रूप नव्हते, तर भक्तांच्या आयुष्यातील संकट दूर करणारे दयामूर्ती होते. त्यांची प्रत्येक कृती, प्रत्येक वचन हे संकट काळात भक्ताला आधार देणारं आणि मार्ग दाखवण्याचं रहस्य आहे. स्वामींचे असे कोणते रहस्य, कोणते वचन आहे ज्याने की आपल्यावरचं संकट कमी होऊ शकतं किंवा नाहीसं होऊ शकतं? खूपच छान स्वामींनी आपल्याला समजवलेलं आहे. आपण नक्कीच हे समजा आणि जीवनामध्ये जर आपण दुःखी असाले, खूप त्रास असेल, तर स्वामींच्या या शब्दांना समजा, ज्याने की आपल्या जीवनाचे संकट आणि कष्ट दूर होतील. श्री स्वामी समर्थांच्या डोळ्यात एक विलक्षण तेज आहे. अनेक भक्त सांगतात की स्वामींच्या कृपादृष्टीमुळे आजार बरा झाला, संकट नाहीशी झाले. यामध्ये रहस्य आहे की भक्ताचं त्यावेळेस मन शुद्ध असेल, श्रद्धा नितांत असेल, तर सद्गुरूचे अदृश्य संरक्षण त्यांना कायम मिळेल. जर मन शुद्ध आहे, भक्त बिलकुल त्यांच्या स्वरूपामध्ये मगन होऊन गेला आहे, तर नक्कीच सद्गुरूचे अदृश्य स्वरूप आणि अदृश्य संरक्षण त्यांना कायम मिळालं आहे. स्वामी समर्थ शिकवतात की प्रत्येक संकटामध्ये एक संधी लपलेली असते. स्वतःला बदलण्याची, श्रद्धा वाढवण्याची, संयम ठेवण्याची. जो संकटाला घाबरला नाही त्याला जीवनात नवी दिशा मिळते. हा रहस्य स्वामींनी सांगितला आहे. जर हे आपल्या जीवनामध्ये आपण उतरवलं तर संकट नक्कीच आपल्याहून दूर राहिले. स्वामी समर्थ म्हणतात, नामस्मरण हेच तुमचं कवच आहे, सतत जपा. सर्वात मोठं रहस्य स्वामींनी सांगितलं आहे, संकट बाहेरून कितीही मोठी असली तर भक्तीचं कवच असलं तर कधीही धक्का पोचत नाही. हे खूप मोठं रहस्य स्वामींनी सांगितलेलं आहे, पण आपण त्यांच्या शब्दाला कधी कधी समजत नाही आणि आपण विचार करतो की स्वामींचा माझ्या जीवनामध्ये अनुभव का येत नाही. स्वामींच्या एक छोट्याशा कथावरून आपल्याला कळेल की स्वामी आपल्या शब्दांमध्ये आपल्याला कसं शिकवतात ते. एक छोटंसं आहे, त्यानंतर स्वामींचं अजून रहस्य आहे. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहाल तर प्रत्येक शब्दाचं रहस्य आपल्याला नक्कीच स्वामींचा कळेल.
आता त्या भक्ताच्या त्या शब्दांच्या रहस्याला आपण नक्कीच ऐका की भक्त त्या संकटातून बाहेर येतो, ते कसं येतं. एकदा एक शेतकरी होता, त्याचे सगळं शेत नष्ट झाले, कर्ज वाढलं होतं, घरात संकट होते. तो स्वामींच्या चरणी रडत म्हणाला, स्वामी, माझं संकट कधी दूर होणार आहे? मी कितीही काही करतो, कितीही प्रयत्न करतो, पण माझं संकट दूर होत नाही. स्वामी शांतपणे म्हणाले, रामकृष्ण हरी म्हण, जे मिळालं ते स्वीकार कर, जे नाही मिळालं त्याची चिंता करू नकोस. तुझं संकट मोठं नाही, तुझी भीती मोठी आहे. भीती सोडलीस तर संकट आपोआप निघून जाईल. शेतकऱ्यांनी स्वामींच्या सांगण्याप्रमाणे नामस्मरण सुरू केले, धैर्य धरले. काही महिन्यातच त्याची पीक चांगली झाली, कर्ज फेडले आणि घरात आनंद परत आला. स्वामींनी सांगितलं, संकट दूर करण्याचे रहस्य हे केवळ चमत्कार अवलंबून नाहीये, ते श्रद्धा, नामस्मरण, समर्पण, धैर्य, सेवा आणि संयम यावर आधारलेलं आहे. जो भक्त तत्वांना जीवनात आणतो त्याचे कोणतेही संकट मोठं राहत नाही. धैर्य आणि संयमाचं रहस्य स्वामी समर्थ म्हणतात, धीर धरा, संकट येतात ते जातात, स्थिर राहा. संकट म्हणजे वादळासारखे असतात, जो झाडासारखा घट्ट उभा राहतो त्याचे नुकसान होतं. म्हणून स्वामी सांगतात की धैर्य हे संकट जिंकण्याचे रहस्य आहे. जसं झाड घट्ट उभं राहतं, कितीही वादळ आले तर त्याचं काही नुकसान थोडंफार होतं, पण जास्त त्याला काही त्रास होत नाही. तसंच स्वामींचं नामस्मरण आहे, धीर आहे, धैर्य आहे, हे आपल्याला आपल्या संकटातून बाहेर काढतात. हे जिंकण्याचं रहस्य आहे. स्वामींनी आपल्याला सांगितलंय की संकट ही आपल्या पूर्वजन्मातील कर्माची परतफेड असते, हे स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे. पण त्यांनी हे पण सांगितलं आहे की प्रारब्ध टाळता येत नाही, पण जर नामस्मरण केलं तर त्याचा त्रास नक्कीच कमी होतो. हे स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे. आता या शब्दांचा हा अर्थ आहे की संकट आलीच तर आपल्याला घाबरायचं नाहीये, ती आपल्या श्रद्धेची, सहनशीलतेची आणि स्वामींवरील विश्वासाची आपली परीक्षा घेतात. स्वामींनी श्रद्धा आणि नामस्मरणाचे सुद्धा रहस्य सांगितलेलं आहे. स्वामी समर्थांनी सांगितलं की एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, राम कृष्ण हरी म्हणा, सर्व संकट दूर होतील. संकट म्हणजे फक्त बाह्य परिस्थिती नाही, तर मनातली भीती आहे, काळजी आहे आणि गोंधळी आहे. जेव्हा भक्त मनापासून स्वामीचं नामस्मरण करतो तेव्हा मन शांत होतं, निर्णयशक्ती वाढते आणि अडचणीतून तो बाहेर पडण्याचा त्याला मार्ग सापडतो. म्हणून नामस्मरण जे आहे ती एक खूप मोठी शक्ती आहे. समर्पणाचं रहस्य सुद्धा स्वामींनी आपल्याला सांगितलं आहे. अनेक भक्त संकटाच्या वेळी स्वामी समर्थांच्या चरणी जातात. त्यांनी जाणलं की जेव्हा आपण स्वामी आता सर्व तुझ्या हाती असं म्हणून जेव्हा समर्पण करतो तेव्हा संकट आपोआप दूर होतात, कारण स्वामीच अदृश्य संरक्षण भक्ताला कवच सारखं लाभतं. तर जेव्हा आपण सांगतो की स्वामी आता माझं काही नाही, सर्व तुझं आहे आणि सगळं तुझ्या हातात आहे, जे पण करशील आहे तू सगळं चांगलं करशील आहे, तर संकट आपोआप दूर होतात. संकटात सेवा आणि दानाचं रहस्य सुद्धा स्वामींनी सांगितलं आहे. स्वामी नेहमी सांगतात, इतरांना मदत करा, दान करा, अन्नदान करा, संकट कमी होतील. यामध्ये मोठं रहस्य दडलं आहे. जेव्हा आपण संकटाच्या काळात सुद्धा इतरांना मदत करतो तेव्हा आपल्यावरची नकारात्मक ऊर्जा नाहीशी होती आणि देवी शक्ती आपलं रक्षण करते. म्हणून स्वामींच्या प्रत्येक शिकवणाचा एक अर्थ आहे, त्याच्या पाठीमागे आपलं संकट दूर करण्याचं रहस्य सुद्धा त्याच्यामध्ये छिपलेलं आहे. जर आपण स्वामींचा प्रत्येक शब्दाचा अर्थ, त्याचं गूढ रहस्य, त्याचे तत्व जर आपण समजून गेलो तर प्रत्येक परिस्थितीमध्ये, प्रत्येक संकटामध्ये आपण स्वामींच्या शिकवणीनुसार आपण आपले संकट नक्कीच दूर करू शकतो प्रयत्न आणि कर्मांनी. स्वामी तर आपल्या पाठीशी आहेच आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.